नामनामी झाली की दुसऱ्या दिवशी कुस्ती असते आमच्या गावातून, त्याच कुस्ती पाहण्यासाठी इकडे मी चिचाखाली आलतो. आणि पहिले लहान लहान पोराचे कुस्ती लावले होते, ते पण रेवड्यावर लावले होते. त्यांच्यात असं होतं का हारूक जिकू दोघांना रेवड्या भेटत होते. आणि आता लहान पहिलवानच्या कुस्त्या संपल्या होत्या. इकडे आता मोठ्या पहिलवानच्या कुस्त्याला पण सुरुवात झाली. आणि माझ्या डोक्याला काय चिपलं काय नाही निघाना झालं पटकन. त्याला व्हिडिओ मध्ये यायचं काय कोण ते निघाना पटकन. म्हणलं निघाय भाऊ पटकन. ते निघलं पण इथून कुस्त्या बरोबर दिसत नाही. म्हणलं आता थोडंसं पुढं चाला. पण पुढे येऊन पाहतो तिथं पोराची वेगळीच प्लॅनिंग चालू होती ना. इथं अशी प्लॅनिंग चालू होती का आमचा आकाश भाऊ यांना सांगितलं होता की एकमेकांच्या आरगी पारगी पाठ लावून आपला दक्षिणा घेऊन ये, म्हणजे आपण लगेच धाब्यावर जेवायला जाऊ. आणि दोघं जण तयार पण झाले बरं का, पण लंगोट बंद नसल्यामुळे कॅन्सल झालं. म्हणलं बरं झालं कॅन्सल झालं, नसतं बाकीचे पहिलं तुम्हाला पाहूनच पळून गेले. आणि इकडे जामखेडचा सागर भाऊ पण आलता कुस्ती खेळायला, तो तिकडून वर हात करत होता. आणि इकडे त्याच्यावर बोली पण लागली होती, पण त्याला काही जोडीदार भेटा ना भाऊ. आता जोडीदार भेटला होता आणि कुस्ती पण लागली होती आता. पण या पहिलवानला भेवच वाटत नाही पण हातपाय मोडाचा. आणि इकडे सागर डॉनना पण डाव पलटून बाजी मारली. कुस्ती पण बाहेर वेळापासून चालू होत्या, त्यामुळे म्हणलं पहिले पाणी प्यायला चला भाऊ, लईच ताण लागली होती. त्यामुळे इकडे इरीकडे आलतो. म्हणलं आता इरीकडे आलो पण इरीला पाणी आहे की नाही काय माहिती. तिकडे जागा पूर्ण म्हणून माणसं इकडे इरी टेकडे राहिली. आता मी जातो पाणी पिऊन, तुम्ही जा तेवढं फॉलो करून.